थोडासा पाऊस आला आहे म्हणून आम्ही थांबलो.
चला आम्ही जातो बाई, मंदिरात जाऊ चला.
चला मंदिरात. हाय हॅलो सर्वांना नमस्कार. मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. आज आहे संकष्टी चतुर्थी, तर संध्याकाळची वेळ झालेली आहे आणि मी व्हाईट रंगाची साडी नेसली आहे. चालली मार्केटमध्ये, पूजाला घेऊन जायचं आहे. अंशू पण आली आहे.
आजी तू येते ना? तो आता जेवढ्या संध्याकाळचं जाऊ दे, जा आता तुम्ही
आजी आता कंटाळली आहे, काल साड्या बघून बघून आजी खूप कंटाळली आहे.
तुम्हीच जा आता. तुला आता पटली घाई घाई तर पाय, नाही पटली तर उद्या जाय, जमत तर जाय उद्या दुपारात मग, बर का?
हम्म हम्म अंशू आळस देते का? अंशू तोंडात कपडे नको घालू.
आणि आवडल तीच साडी घे, नाही आवडली तर परत.
हम्म. जया मावशी येते, पूजाची मावशी आली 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 जया मावशी आली आहे. आम्हाला जायचंय गणपती बाप्पांच्या दर्शनाला.
म्हणे हा लाडू कोणता आहे ग?
चल पूजा, शेंगदाणा लाडू खाय. हा तुम्ही पण चालले. Anshu bye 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 bye.
अर्चनाला पण यायचंय.
पेढे आणणार आहे बरं का मी प्रसाद खायला तुम्हाला देईल बरं का.
तिला म्हणले ये मग आम्ही तवर साडी बिडी पाहतो तवर मग ये.
धर रे.
फोन करतो तिला.
लाडू आहे भारी.
चला आता आम्ही ना मार्केटमध्ये जातोय, तर आम्हाला आहे ना दोन तीन काम आहे मार्केटमध्ये.
हा.
माझ्या भाचीच्या मुलाचा वाढदिवस आहे, पहिलाच वाढदिवस आहे, तर त्याच्यासाठी मला कपडे पण घ्यायचे आहे आणि गणपती बाप्पांना पण जायचं आहे, तिथे पण प्रसाद घ्यायचा आहे. तर चला आजचाही व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा. आणि आपल्या बाप्पांना हार दुर्वा पण आणायची येताना. सकाळी काही मिस्टर गेले नाही मार्केटमध्ये, मी ना घेऊन येणार आहे बाप्पांना छान मस्त हार वगैरे आणेल, दुर्वा आणेल, आरती करू आम्ही संध्याकाळी, प्रसाद देऊ बाप्पांना. आणि रोजचे पप्पा आहे घरी, लाडू वगैरे पॅकिंग करतील, ते कुरिअरमध्ये पाठवतील.
हे असं यायला उघड केलं.
हो हो ते काम चालू आहे त्यांचं. हम्म, चल.
उघडं मावशी.
छान आहे का लाडू?
छान आहे, छान आहे, एकदम मस्त आहे, छान आहे.
हम्म.
उपवासाचा आहे ना,
शेंगदाणा लाडू आत्ताच केले ग.
छान लागला.
काल आम्ही नाशिकला गेलो होतो साडी घ्यायला पूजासाठी, पण तिथे काही मनासारखी आम्हाला मिळाली नाही. तर आज पण आम्ही पुन्हा चाललोय. ऋतूची वाट बघत होतो, रस्त्यामध्येच ती येणार होती, कारण ती जॉबला जाते ना, मग ती आम्हाला जॉईन झाली आणि तिथून पुढे मग आम्ही आता निघालोय पूजाला साडी बघण्यासाठी. तर म्हटलं आपल्या सिन्नरमध्ये पण बघून घेऊ.
भेटली तर चांगलंच आहे. भरपूर ताईंना असं वाटलं असेल की पूजाला अशी कशी साडी घ्यायची की नाशिकमध्ये सुद्धा मिळाली नाही. खरं सांगते तुम्हाला, पूजाला आवडण्यापेक्षा ना आईला, मला, आम्हालाच कोणाला आवडत नव्हत्या साड्या, कारण हिरव्या रंगामध्ये ना जास्त असा एखादा युनिक पॅटर्न काही आम्हाला मिळत नव्हता. नाहीतर पूजाचं असं काही नाही, तिने आम्हाला जी आवडली असती ना तीच घेतली असती, पण हिरव्या रंगामध्ये नव्हत्या मिळत चांगल्या. बाकीच्या रंगांमध्ये छान छान साड्या होत्या, तर त्या काही आम्हाला घ्यायच्या नव्हत्या. आपल्याला ग्रीनच रंगाची घ्यायची होती म्हणून आम्ही मग नाही घेतली. आणि काठियावाडमध्ये पण बऱ्याच प्राईज होत्या साडीची, साडेनऊ दहा हजारापर्यंत इतक्या महाग महाग साड्या होत्या, तर मग ती पण आम्ही घेतली नाही. मग आज आम्ही आलो आहे पवारांच्या शॉपमध्ये, जिथे आम्ही पूजाचा बस्ताही केला आहे लग्नाचा, आणि इथे छान मिळतात साड्या. पण एवढंच की नाशिकला व्हरायटी क्वालिटी खूप साऱ्या बघायला मिळतात, म्हणून आम्ही नाशिकला गेलो होतो. तर आता चला, इथे पण आम्हाला साड्या दाखवल्या, पण आता कसं आहे पावसाळा असल्यामुळे ना ते बोलले लगन सराईमध्येच माल आलेला होता जो तुम्हाला पाहिजे तो, तर तो सर्व काही संपलेला आहे. तर मग आम्ही ज्या होत्या त्या बघितल्या, तर त्याही आम्हाला एवढ्या काही खास वाटल्या नाही. मग ते तिथले मालक बोलले की तुम्हाला जशी पाहिजे ना तसा फोटो मला सेंड करा, आम्ही तुम्हाला आहे ना तशा साड्या ऑर्डर करून मागवून घेऊ. तर मग आम्ही त्यांना तो फोटो सेंड केला. पूजाला कांजीवरम डायमंड काठांची साडी पाहिजे होती ना, मग ते बोलले की तीन चार दिवसांमध्ये आणू आम्ही.
त्यांना कलर पण
आमच्या जयाला ही साडी कशी दिसते, खूप सुंदर आहे ना. एक हजार प्राइस आहे साडी, पण किमतीच्या मानाने एक नंबर साडी, मस्त वाटते.
आम्हाला पण आवडलं.
रक्षाबंधनला घेऊन टाक, भाऊ पैसे देणार आहे ना, हजार रुपये देईल आपला भाऊ.
देणार आहे, देणार आहे, आधी ते तिकडे वळून घ्यायचंय.
मी एक घेते रक्षाबंधनच्या साड्या घेऊन टाकू.
हे साडी कशाला पाहिजे रक्षाबंधनला का डोळे जाऊन?
नको, मला खूप साड्या आहे.
ए अगं पण डोळे जाऊन झाला दुसऱ्या दुसऱ्या दिवशी रक्षाबंधन आहे.
ही पण छान आहे मोरपंखी, पण खूप स्वस्त आहे इथं.
मम्मी ही साडी खूप छान आहे.
पूजा म्हणते नको एवढी स्वस्त का ग?
ही केवढ्याची आहे?
नाही ग, असं काय मी असं काहीच बोलली नाहीये.
ही केवढ्याची आहे ताई?
ही पण दोन हजाराच्या आसपास असेल ना.
मम्मी ही साडी छान आहे.
छान आहे ना ही मोरपंखी बघा,
हो तुला पण छान
बोत पण मस्त आहे.
हिची प्राइस काय?
आपले सेल्समॅनचे काढले याच्यात. याच्यात
नीट का?
छान आहे, सुंदर साड्या इथल्या पण मस्त आहे.
हजार नव्वद अकराशे. कलर पण असतो ना
ही पण किती सुंदर आहे पाय, ही पण पाय किती सुंदर आहे, पॅटर्न नवीन आहे.
पाहिजे का कलर? पिवळा नको जाऊ.
इथे आम्हाला आहे ना ज्या पण साड्या दाखवल्या तर त्याही आम्ही तुम्हाला दाखवतो. ही पण साडी खूप छान होती, पण हिचा रंग आहे ना थोडासा ब्लू वाटत होता. काठ पण खूप छान मस्त होते हिचे. आणि जयाने ही एक हजार नव्वदची लव्हेंडर कलरची साडी घेतली. पूजाने ऋतूने ह्या व्हाईट साड्या घेतल्या कॉटनच्या, तर ह्या पाचशे चाळीसला एक अशा होत्या, दोन घेतल्या त्यांनी, तर त्यांना खूप आवडल्या. त्यानंतर मग मला लहान मुलांचा ड्रेस घ्यायचा होता, तर माझ्या भाचीच्या मुलाचा बर्थडे आहे ना, तर त्याच्यासाठीच ड्रेस बघत होते मी. बाहेर आहे ना पाऊस पण सुरू झालेला होता. आम्ही पुन्हा एका दुसऱ्या शॉपमध्ये आलो, तिथे काही मला आवडला नाही, तर मग एका शॉपमध्ये इथे छान छान कपडे मिळतात. तर इथे आम्ही ना लहान मुलांचा ड्रेस बघत होतो. माझ्या भाचीच्या मुलाचा पहिलाच वाढदिवस होता ना, तर त्याच्यासाठी मला ड्रेस घ्यायचा होता.
तर त्या शॉपमध्ये मग एवढा काही खास मिळाला नाही, तर आम्ही दुसऱ्या शॉपमध्ये आलो. बाहेर पाऊस पण चालू होता. तर इथे पूजा ऋतू दोघी पण मला चॉईस करू लागल्या होत्या ड्रेस. आणि लहान लहान मुलांचे कपडे खरंच खूप छान आणि क्यूट असतात. आणि बाळ पण छोटंसं आहे, नाजूक आहे. तर एक वर्षाच्या मुलाला कपडे पण घेताना आहे ना होजिरीमध्ये सॉफ्ट किंवा मऊ कपड्याचे घ्यायचे, म्हणजे ते त्याला टोचणार नाही किंवा छान दिसते. तर पूजाला हा एक खूप आवडला. थोडासा अबोली रंगाचा आहे आणि कपडाही एकदम सॉफ्ट होता, त्यावरती कार्टून पण होतं. तर ती बोलली की मम्मी हाच घे, तिलाही आवडला. खूप जोराचा पाऊस आला आहे म्हणून आम्ही थांबलो.
चला आम्ही जातो.
चला मंदिरात. त्याच मार्केटमध्ये सिद्धिविनायक गणपती बाप्पांचं मोठं मंदिर आहे. तर इथे मग आम्ही दर्शनासाठी आलो. दुर्वा आणि गुलाबाचं फूल घेतलं आणि आतमध्ये खूप छान अशी मस्त गणपती बाप्पांची ही मूर्ती आहे. तर दर चतुर्थीला आम्ही तुम्हाला दाखवत असते मंदिर आणि गणपती बाप्पांना पण. तर मोठ्या गणपती बाप्पांकडे पण जायचं होतं, पण पाऊसच खूप होता ना, त्यामुळे तिकडे काही जाता नाही आलं. मग आम्ही इथेच सर्वांनी दर्शन घेतलं आणि दुर्वा आणि फूल वाहिलं गणपती बाप्पांना. आज सोमवार पण होता आणि त्याच दिवशी संकष्टी चतुर्थी पण आली, तर दोन्ही पण उपवास एकाच दिवशी आले, त्यामुळे छान वाटलं. आणि दोन्ही पण देवांचं दर्शन झालं, गणपती बाप्पांचं पण आणि महादेवांचं पण, खूप छान वाटलं. सफेद फुल वाहिलं, मी तिथून सफेद फुलं पण घेतली होती महादेवांना आणि जयाने पण दर्शन घेतलं. आणि आजूबाजूला आहे ना अष्टविनायक गणपती बाप्पांच्या ह्या मूर्ती लावलेल्या आहे, तर खूप छान दिसतात ना, तर त्यांचंही दर्शन घेतलं. त्यानंतर मग घरी यायचं होतं, तर घरी गणपती बाप्पांना पण मला हार, दुर्वा, फुलं घ्यायची होती. आरुषचं गरम आहे का काका? याच्यात काय घ्यायचंय? चमचा का पेढा घ्यायचा आहे का त्याच्यात? दे रे एक एक पेढा टाकाव त्याच्यात.
मला द्या, मला नाही आवडत मला.
आरुषला घे ना, अगं छान लागतो, घे घे.
यालाच द्या.
मस्त पाऊस चालू आहे आणि गरम गरम दूध प्यायला आलोय आम्ही. पूजा आणि ऋतू गेले दुसऱ्या शॉप मध्ये.
ज्या ज्या ताईंनी बाप्पांसाठी प्रसाद घेण्यासाठी मला पैसे पाठवले होते तर त्यांच्या पैशांमधूनच इथून मी मोदक आणि पेढ्याचा प्रसाद घेतलेला आहे. सर्वांचा प्रसाद एकत्रच घेतला. ऋतू आणि पूजा पण आली होती, तर ऋतूला दूध दिलं आणि पूजाला गुलाबजामुन खायचा होता, तर तिने गुलाबजामुन घेतला खायला. पूर्ण ओली होऊन आली मी.
पेढे आणले का?
आणले ना, पेढे आणले, दुर्वाहार आणला गणपती बाप्पांना. आठ वाजले घरी यायला. बाहेर ना पाऊस चालू आहे, पावसातच आलो आम्ही. तुम्ही पॅकिंग करताय का? पसारा पसारा. प्रत्येकाची भक्ती श्रद्धा वेगवेगळी असते. ज्या पण ताईंनी मला प्रसादासाठी पैसे पाठवले तर त्यांच्या पैशांमधून मी इथे बाप्पांसाठी मोदक पण घेतले आणि पेढे पण घेतले. तसं तर संकष्टी चतुर्थीला मंदिरांमध्ये सर्वच जण मोदक पेढ्याचा प्रसाद आणत असतात, कारण गणपती बाप्पांना तो खूप आवडतो. गणपती बाप्पा आपले मोदक खाऊनच खूप खुश होतात. तर आता मी त्यांच्या हातावरती मोदक ठेवते, पण मोदक कसा चिकट असतो, तुपाचा असतो ना, त्यामुळे मग त्याखाली मी थोडासा बटर पेपरचा तुकडा ठेवला, हात चिकट होऊ नये म्हणून, आणि बाप्पांना मोदक दिला. बाप्पांसमोर सर्वांचा प्रसाद पण दिलेला आहे आणि बाप्पांच्या चरणावरती हळदी कुंकू वाहून पूजा करून घेतली. आता आम्ही आरती करू.
पाऊस वाढू राहिला.
बाप्पाचा मोदक प्रसाद तुम्हालाही पण सर्वांना. चला, पाऊस तर चालू आहे पण आम्हाला जायचं आहे बर्थडे सेलिब्रेशनला, तर ज्वालामाता लॉन्सला पावसातच जावं लागेल, उशीर पण झालाय. चला, बाहेर पाऊस चालूच होता, पण काय करणार, पावसामध्येच मग आम्हाला जावं लागलं. दोन अडीच तास पाऊस चालूच होता. आम्हाला ज्वालामाता लॉन्समध्ये जायचं होतं, तर इथे ना आलोय आम्ही. मी ना ओढणी पांघरून आली होती डोक्यावरती, ओली होऊ नये म्हणून. इथे गेटवरती कृष्णाचा म्हणजे बर्थडे बॉयचा फोटो पण लावलेला होता. आतमध्ये स्टेजवरती छान डेकोरेशन केलेलं होतं आणि माझ्या ह्या मोठ्या ननंदबाई तर त्या तिथे फोटो वगैरे काढताय.
तर त्यांच्या नाताचा बड्डे होता. तर कल्याणी माझी भाची, तिला मी ड्रेस दिला मुलाचा आणि तिचा मुलगा खूप क्यूट आहे, दिसायला पण खूप मस्त दिसत होता तो. तर मी घेतल्या घेतल्या माझ्याकडे लगेच आला, अजिबात रडला नाही, नाहीतर तो कोणाकडे जात नाही. खरं तर लहान मुलं खरंच खूप क्यूट असतात. तर तो माझ्याकडे लगेच आला, पण पूजाच्या पप्पांकडे काही तो गेला नाही. तर मस्त आम्ही मग फोटो वगैरे काढले तिथे त्यांच्यासोबत. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला माझी सासरची फॅमिली पण दिसते. तर माझी जाऊबाई सविता, तिचे मिस्टर, माझे दीर, ते सर्वजण आलेले होते आणि माझ्या नणंदबाई, माझी भाची, हे पण माझे लहाने दीर आहे, पूजाच्या पप्पांसोबत वरती आले, फोटो काढताय. माझे सासरचे आणि माहेरचे दोन्ही पण सिन्नरमध्येच राहिले आहे जवळजवळ, त्यामुळे कोणताही कार्यक्रम असला ना तर मग मी त्यांना पण व्हिडिओमध्ये दाखवत असते. पण बऱ्याच ताईंना ना सासरची फॅमिली बघायची असते. तर माझ्या नणंदबाई इथे बसलेल्या आहे आणि हे माझे भाचे. केक पण आलेला होता. आता बड्डे सेलिब्रेशनला सुरुवातच होणार होती. बड्डे बॉयचे मम्मी पप्पा त्याच्यासोबत एंट्री करत होते आणि छान पाऊस वगैरे लावलेले होते पुढे एंट्रीला. पण छोटा कृष्ण आहे ना, ते सर्व काही बघून आहे ना अजून जास्त रडायला लागला. लहान मुलांना असं अचानक काही दाखवलं ना तर ते घाबरतात. आणि ही छोटी कार आहे ना, तर ती त्याच्या मामाने त्याला गिफ्ट घेतली होती बड्डेसाठी. तर तिची प्राईज आहे ना बारा हजार रुपये होती. तर आता बड्डे सेलिब्रेशनला सुरुवातच होणार आहे. तर वरती कल्याणी आणि तिचे मिस्टर गेलेले कृष्णाला घेऊन आणि तो रडतोच आहे अजून पण. पण लहान मुलं आहे ना, पहिला बड्डे असला की रडतातच. पूजा पण आली होती तिच्या मिस्टरांसोबत बड्डेला, पण थोडीशी उशिरा आली होती कारण बाहेर पाऊस चालू होता ना, त्यामुळे मग ती थांबली होती. तिने पण छान मस्त छोटे छोटे शूज घेतले होते बाळासाठी. तर तिने ते गिफ्ट वगैरे दिलं आणि तिथे जाऊन फोटो वगैरे काढले आणि त्यानंतर जेवण करून ते पण घरी गेले. आणि मिस्टरांचं पण जेवण झालेलं होतं. तर आता आम्ही पण घरी निघालो आहे. मी काही जेवण केलं नाही लॉन्समध्ये, घरी येऊन मला बाप्पांसाठी नैवेद्य करायचा होता. तर आता हा व्हिडिओ इथेच संपवते. पण आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. उद्याच्या नवीन व्हिडिओचं लवकर भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय. घरी येऊन मी साधी सिंपल मेथीची भाजी चपाती केली, बाप्पांना नैवेद्य दिला आणि मग मी तोच नंतर खाल्ला. शुभरात्री सर्वांना.